क्रमप्राप्त आहे.
यानंतर पंकजा मुंडेंच्या एका स्टेटमेंटची बातमी आहे. मी कधीही Manoj Jarange विरोधात बोलले नाही असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडेंनी केलंय. लोकसभा निवडणुकीवेळी आपल्या वक्तव्यांचा विपर्यास करण्यात आला असंही त्यांनी म्हटलंय. मराठा आणि ओबीसी समाजातली दरी तोडूया असं आवाहन त्यांनी जरांगेंना केलंय. बीडमध्ये आयोजित भाजपच्या दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे बोलत होत्या. त्यामुळे पंकजा मुंडेंनी हे विधान केल्यानंतर आता Manoj जरांगेंकडून त्याला काय प्रतिसाद येतो हे बघणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीपासूनच अप्रत्यक्षपणे जरांगे आणि मुंडे बंधू भगिनी हे एकमेकांवर टीका करताना दिसत होते. कधी प्रत्यक्ष तर कधी अप्रत्यक्षपणे या दोघांनीही एकमेकांवर टीका करत असल्याचं चित्र होतं. मात्र आता पंकजा मुंडेंनी हे स्टेटमेंट केलंय. तर महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण हा प्रश्न चर्चेत आहे. हाच प्रश्न पंकजा मुंडेंच्या मामी सारंगी महाजन यांना विचारला असता त्यांनी मुंडे भावा बहिणीवर जोरदार टीका केली आहे. गोपीनाथ यांचे खरे वारसदार त्यांचे कार्यकर्ते आणि बीडमधली जनता आहे असं त्यांनी म्हटलंय. हे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आलेत अशी टीका त्यांनी केली आहे.
एकीकडे कोण असं म्हणतात काही लोक की पंकजा मुंडे वारसदार आहेत, काही लोक म्हणतात धनंजय मुंडे वारसदार आहेत, मात्र तुम्ही दोघांचंही नाव नाही घेतलेलं आहे.
नाही नाही, त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे आणि त्यांचं तेवढं तळागाळाचं राजकारण पण नाही आहे. जे गोपीनाथरावांचं होतं, जननेते लोकनेते होते ते, तसे हे नाही आहेत. हे त्यांच्या मोठेपणामुळे त्यांच्यावर त्यांच्या आयत्या राजकारणावर तिथे येऊन त्यांच्या नावावर बसलेले आहेत. जमिनीसाठी असं करतात, गोपीनाथरावांनी असं कधी केलं नाही. काल परवाच तुम्ही बघितलं असेल पाशा पटेल यांचं 100 एकर जमीन त्यांच्या फिनिक्स फाउंडेशनला गोपीनाथरावांनी दिलेली आहे आणि हे तर बळकावून राहिलेले आहेत. हे किस्से लोक आजही ते गेल्यानंतर डोळ्यात पाणी आणून सांगतात आणि हे त्याची मजा घेऊन, गोपीनाथरावांच्या नावाची मजा घेऊन सगळ्यांना लुटत असतात, खंडण्या करत असतात. हेच बहीण भाऊ करतात आणि त्यासाठी ते एकच झालेले आहेत. त्यांचं एक होण्याचं कारणच हे आहे की त्यांना फक्त बळकवायचं आहे, लोकांना त्रास द्यायचा आहे, गोरगरीब जनतेच्या जागा लुटायच्या आहेत आणि पैसा जमा करायचा. कुठं नेणार आहेत हे आयुष्यात, कुठं पेडणार आहेत?
पुढची बातमी, उपमुख्यमंत्री शिंदेंनी काल दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधान मोदींची भेट घेतली.